श्रावण महिना म्हणजे सणांचा राजा, कारण या महिन्यात सणांची रेलचेल असते आणि प्रत्येक जण सणांसाठी उत्सुक असतो. आत्ता मी दादर मार्केटमध्ये आलेली आहे आणि इथे प्रचंड गर्दी आहे. अर्थात आता नऊ ऑगस्टला रक्षाबंधन जे आहे ते आलेलं आहे. भावा बहिणींच्या नात्याचा अतूट असा हा सण आहे, त्यामुळे आता राखी घेण्यासाठी किंवा बहिणीला गिफ्ट घेण्यासाठी प्रचंड गर्दी दादर मार्केटमध्ये आपल्याला दिसतीये. वेगवेगळ्या ठिकाणी राखीचे स्टॉल आहे. आता यंदा बाजारात काय ट्रेंड आहे राख्यांचा हे आपण जाणून घेणार आहोत. चला आपण छान दुकानात जाऊया, काय काय ट्रेंड आहे हे सगळं बघूया. चला, आता मी दादरच्या मंगलमूर्ती आर्ट ज्वेलरी या दुकानात आलेली आहे आणि इथे सुंदर दागिने पण आहेत, राख्या सुद्धा आहे. तर आपण सध्या यंदा राखी पौर्णिमेचा काय ट्रेंड आहे हे जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, काय काय राख्या आहेत यावर्षी?
आमच्याकडे अशा धाग्याच्या पण आहेत, ज्या वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्ही पाहू शकता. डायमंडच्या पाहिजे तर डायमंडच्या आहेत आमच्याकडे, मोत्याच्या पाहिजे तर मोत्याच्या आहेत, कुंदनच्या पाहिजे तर कुंदनच्या पण आहेत. वेगवेगळे ट्रें ट्रेडिंग अशा मस्त मस्त राख्या आहेत आमच्याकडे. आता ही सध्या जी चालू आहे ईगल आईज, ती पण आहे. रुद्राक्ष पाहिजे तर रुद्राक्ष आहे, ओम तर असं मस्त.
हे क्रिस्टलच्या आहेत का?
हां, ह्या क्रिस्टलच्या आहेत, ह्या डमरूवाल्या,
अच्छा,
ह्या ओममध्ये पॅटर्न असे आहेत. ह्या नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी पौर्णिमेसाठी, ह्या गणपती बाप्पा येत आहेत म्हणून गणपती बाप्पासाठी स्पेशल अशा वेगवेगळ्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
आणि ते अ, असं सिल्वर कोटिंगच्या असतात तशा पण आहेत का?
हां, तशा पण आहेत, तशा पण दाखवते.
खूप सुंदर सुंदर राख्या आहेत, म्हणजे कोणती राखी घेऊ असा प्रश्न आपल्याला पडतो. आणि या खास काही आपले दादा असतील, मोठे भाऊ असतात, त्यांच्यासाठी आपण सिल्वर कोटिंगच्या राख्या घेऊ शकतो.
ह्या अशा गणपतीच्या आहेत.
अशा या राख्या आहेत. त्याच्यावर अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे, गणपतीची डिझाईन आहे, काही फुलांच्या डिझाईन आहेत.
ब्रो म्हणून लिहिलेला पण आहे, म्हणजे भावासाठी खास.
म्हणजे कोणती राखी घ्यावी असा प्रश्न आपल्याला या दादर मार्केटमध्ये आणि या दुकानात आल्यानंतर पडतोय.
मोराच्या वगैरे.
ताई, कोणत्या राख्यांना जास्त मागणी असते, म्हणजे सिल्वर कोटिंगच्या की नॉर्मल आपल्या ज्या असतात त्यांना?
ह्या दोन्ही चालतात, कारण दोन्ही आता सध्या नवीन आल्या आहेत, त्यामुळे दोन्ही चालतात. जास्त करून अशा डे डायमंडच्या एडीमध्ये किंवा अशा ज्या सिम्पल ऑफिसमध्ये साठी असतात त्यांना अशा सिम्पली पण घालू शकतात.
श्री लिहिलेली राखी आहे. सिल्वर कोटिंगमध्ये सुद्धा खूप डिझाईन इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. ब्रो लिहिलेल्या आहेत, नाजूक डिझाईनच्या पण आहेत आणि अशा कलरफुल आहेत.
वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळे डिझाईन
बरोबर.
आणि हल्ली जर बघितलं ना तर या सिल्वर कोटिंगच्या राख्या असतात ना, त्यांना खूप मागणी असते, त्यांची खूप चलती असते आणि अगदी छोट्या सुद्धा स्टॉलवर या राख्या आपल्याला पाहायला मिळतात. या तर दरवर्षी चालणाऱ्या अशा छान राख्या आहेत. ची स्टार्टिंग प्राइस काय आहे सगळ्या राख्यांची?
ह्यांची प्राईज आहे तीस रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये अशी आहे. हां.
म्हणजे अगदी आपल्याला परवडेल अशा सगळ्या किमतीतल्या, म्हणजे या सिल्वर कोटिंगमध्ये दिसत असल्या तरी चाळीस रुपयांपासून पुढे अशा या राख्या आहेत. अतिशय सुंदर आहे. यांना मागणी असते का?
भरपूर खूप. हां, ह्या एकाच वेळी चार चार पाच पाच अशाही जातात. हां, कारण हे कसं आता नवीन नवीन ट्रेडिंग चालू आहे म्हणून हे जास्त करून अशाच वापरतात. हां, म्हणजे ब्रेसलेटही होतं आणि एक काहीतरी नवीन म्हणून. हां.
ताई, तुम्हाला भाऊ आहे?
हो, आहे ना.
मग तुम्ही कोणती राखी घेणार आहात?
मी जास्त करून अशाच घेईन. हां, आणि हे जे ऑफिस वेअर वगैरे आहेत त्यांच्यासाठी अशा, म्हणजे ते कसं सिम्पल ह्या चांदी आहेत, प्युअर चांदीमध्ये आणि हे धाग्यामध्ये, म्हणजे कसं चांदी लागणार नाही, काळी होणार नाही. धाग्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वापरू शकता. पाच वर्ष सहा वर्ष आरामशीर तुम्ही वापरू शकता. कारण चांदी आहे ना, ते लवकर खराब होत नाही, म्हणूनसाठी चांगल्या क्वालिटीचे आणि चांगले प्युअर चांदी आहे.
मग याची प्राइस काय आहे?
हे टू नाईंटी फाय आहे, टू फिफ्टी आहे, असे रेंजमध्ये. हां.
म्हणजे टू फिफ्टी पासून या सगळ्या पुढे आहेत.
हां.
यात सुद्धा खूप छान छान डिझाईन आहेत. म्हणजे याच्यामध्ये ओम असं आहे, श्री असं आहे आणि अतिशय वेगवेगळ्या डिझाईन आहेत यामध्ये.
ओम आहे, श्री आहे, सिम्पल स्वस्तिकमध्ये पाहिजे तर स्वस्तिकमध्ये पण आहे.
अच्छा, म्हणजे आपल्याला युनिक काहीतरी जर द्यायचं असेल, भावासाठी राखी घ्यायची असेल तर आपण चांदीच्या राख्यांचा सुद्धा पर्याय अतिशय उत्तम आहे.
हे वर्षी राखी जास्त सेल्समध्ये आणि आपल्याकडे कसं होलसेलमध्ये आहे. कुठला पण राखी घ्या दहा रुपये आणि वीस रुपयेमध्ये. तुम्ही कधी पण हे आलं ना आपल्याकडे होलसेलमध्ये राखी भेटेल. आणि कलेक्शन बघा, तुम्हाला जर बघायचं आहे हे बघा, ओममध्ये पाहिजे ओममध्ये आहे, ओममध्ये कलेक्शन आहे. आणि हे चांदीचं आहे, म्हणजे हे असं बनवलं आहे दहा रुपयाला एक आहे. जास्त घेतलं ना पन्नास रुपयाला सहा भेटणार तुम्हाला, डिस्काउंट करून भेटणार. आणि त्याच्यामध्ये पण मोतीचा पण आहे. हे बघा, मोतीचा पाहिजे मोतीच्या राखी आहे. हे तुम्ही तुम्हाला दहा रुपये वीस रुपयेमध्ये डिस्काउंटमध्ये आपल्याकडे होलसेलमध्ये आहे. आणि कलेक्शन आहे, कस्टमर आहे, ह्या वर्षी जास्तच कलेक्शन पण आहे, पब्लिक पण आहे, सगळं म्हणजे घेतात, क्वालिटी चांगलं आहे आपल्याकडे पण असं.
यावर्षी कशाला मागणी आहे?
छान वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या पाहायला मिळत आहे आणि दादर मार्केटमध्ये आलं ना तर दहा रुपयापासून तुम्हाला अतिशय सुंदर सुंदर कलाकुसर केलेल्या राख्या ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहे. आपण बघतोय आपल्या बहिणी ज्या आहेत सगळ्या त्या भावासाठी राखी खरेदी करताना दिसत आहे. प्रत्येक बहिणीची इच्छा असते की भावाला काहीतरी युनिक राखी द्यायची. अनेक बहिणी ज्या असतात तो भाऊ जर बाहेर असेल तर त्यांना ते पोस्टाने पाठवतात, पण लहान मुलांसाठी खास कार्टूनच्या राख्या किंवा मोठ्या भावासाठी सिल्वर कोटिंगच्या चांदीच्या राख्या असं आपल्याला या सगळं दादर मार्केटमध्ये अगदी रस्त्यावरच्या दुकानापासून मोठमोठ्या दुकानांपर्यंत पाहायला मिळतंय. नऊ ऑगस्ट म्हणजे अतिश अगदीच काही दिवस राहिलेले. प्रत्येक भाऊ आणि बहीण या दिवसाची वाट बघत असतात, त्यामुळे खरेदीला आता वेग आलेला आहे. त्यानंतर लगेचच सगळे सण आहे, त्यामुळे दादरचं हे जे मार्केट आहे ते आपल्याला फुल दिसतंय, पण आत्ता चलती आहे ती मात्र राख्यांची. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.